गातो भजनाला वंदन करूया गाडगे बाबाला, वंदन करूया गाडगे बाबाला. संतांची लीला मी गातो भजनाला, संतांची लीला मी गातो भजनाला, वंदन करूया गाडगे बाबाला, वंदन करूया गाडगे बाबाला. संतांची लीला मी गातो भजनाला, संतांची लीला मी गातो भजनाला, वंदन करूया गाडगे बाबाला, वंदन करूया गाडगे बाबा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
करून ते लोकांना कृतीतून संदेश त्या ठिकाणी देत होते. नाहीतर आपण त्या ठिकाणी बघतो, लोकांसंगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडा पाषाण, अशा प्रकारची अवस्था गाडगे बाबांची नव्हती. त्यांनी आपल्या जीवनामध्ये जिथं जिथं कीर्तन केली, त्या कीर्तनाच्या माध्यमातून जे काही त्यांना मानधन त्या ठिकाणी जमा होत होतं, त्या जमा केलेल्या पैशातून त्यांनी धर्मशाळा उभारल्या, शाळांसाठी मदत केली, वाचनालय त्या ठिकाणी उभारली आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे उभारण्याचं काम संत गाडगेबाबांनी केलं. संत गाडगेबाबांचा खरा संदेश हा शब्दांपुरता मर्यादित नव्हता, तर तो कृतीत उतरलेला होता. त्यांनी सांगितले, भुकेलेला अन्न द्या, ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र द्या, अशिक्षिताला शिक्षण द्या आणि हाच खरा धर्म आहे, असा संदेश देणारे महान समाज सुधारक म्हणून संत गाडगेबाबा त्या ठिकाणी होते. संत गाडगेबाबांच्या जीवनातील काही जर प्रसंग त्या ठिकाणी सांगितले तर त्यांनी हातात झाडू घेऊन स्वच्छतेचा त्या ठिकाणी संदेश जगाला दिला. ते गावोगावी कीर्तनाला जायचे. कीर्तन सुरू करण्याआधी संत गाडगेबाबा स्वतः हातात झाडू घ्यायचे. गावातील धर्मशाळा असतील, रस्ते असतील, चावडी असेल, ही चावडी
म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचार. तर असाच परिचय गाडगे बाबा यांचा आहे. अगदी तुम्ही त्यांच्या प्रतिमेकडे जरी पाहिलं तरी बघा बघा, साधारणतः शरीरावर गोधडी पांघरले, इकडे लक्ष द्या, तुमचं त्यांचा पोशाख भगवे वस्त्र कायमच. आणि ज्या ज्या गावात जायचे त्या त्या गावात सगळ्यात पहिल्यांदा पहिलं काम म्हणजे हातात झाडू घेणे आणि गावाच्या वेशीपासून तर घराघराच्या कोपऱ्यापर्यंत सगळं सगळं गल्ली बोळ जे जे त्यांच्या समोर ते ते झाडण्याचं काम करायचे. स्वतः कष्ट करणे ही पहिल्यांदा शिकवण, स्वावलंबन ही एक दुसरी शिकवण.
आणि असे जर ग्रेट संत गाडगेबाबा यांनी माणसा माणसातला जो धार्मिकपणा आहे, रूढी आहे, परंपरा आहे, मागासलेपणा होता त्या काळात समाजाचा, अनेक अंधश्रद्धा होत्या, या अंधश्रद्धा दूर करण्याचं काम या महान संतांनी केलेलं आहे. जनजागरण याला म्हणतात किंवा लोकांना सुधारण्याचा चांगला मार्ग हा समाजाच्या प्रत्येक गावातून जातो हे त्यांनी ओळखलेलं होतं. म्हणून प्रसिद्ध समाज सुधारक असे त्यांना म्हणावं लागेल.
मार्गदर्शक मुख्याध्यापक संजीव सर, पर्यवेक्षक चकोर सर, सिनियर शिक्षक सावंत सर, माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी मित्र. संतश्रेष्ठ गाडगे महाराज यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. त्यांना त्यांच्या कार्याची ओळख आपल्या विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी
त्यांच्या जीवनपटामधून आपल्याला काय काय गोष्टी घेण्यासारख्या आहेत. बघा, मी त्यांच्या बालपणाचा एक किस्सा सांगतो. ज्या वेळेला त्या आपल्या भोई मित्रांबरोबर ते बालपणी नदीवरती गेले असताना हे पाण्यात जायला खूप घाबरायचे. ते म्हणायचे नाही, तुम्ही जा पाण्यामध्ये, मी नदीच्या बाजूला थांबतो. आणि मग ते मुलं त्यांच्या पारंपरिक याच्यानुसार ते मासे पकडायचे आणि बाबांकडे त्यांनी माशांना पकडण्यासाठी ती कटोरी दिली होती की त्याच्यामध्ये ते मासे टाकायचे. तर ते मित्र पाण्यात जायचे, त्याच्यामध्ये जाळं टाकायचे, मासे काढायचे, बाबांकडे फेकायचे. आणि मग ते मासे इकडे फेकल्यानंतर ते मासे तळमळायचे. त्यांना पाण्यातून बाहेर काढल्यानंतर ते मासे तळमळायचे. त्या माशाची ती अवस्था बघून बाबांच्या बालपणावरती त्यांच्या मनाविषयी, त्या माशाच्या जीवाविषयी कळवळा निर्माण व्हायचा आणि ते नकळत बाबा ते मासे उचलायचे आणि परत पाण्यात टाकायचे. तो प्रसंग असा आहे की ज्या वेळेला ते सर्व 1-2 तास 3 तास त्यांनी ती मासेमारी केली त्या मुलांनी, त्यांना असं वाटलं आता भरपूर मासे जमा झालेले आहेत. त्याच्यावरती इकडे बघत नव्हती कटोरीत किती मासे जमा झाले त्या याच्यामध्ये. तर त्यावेळेला ते बाहेर आले, त्यांनी बघितलं की अरे किती मासे झाले दाखव. तर पाहिलं तर त्या याच्यामध्ये एकही मासा नव्हता. त्यावेळेला त्यांनी त्याला विचारलं, अरे बाबा हे मासे गेले कुठं? तर त्यावेळेला ते वराडी भाषेत मला काय विचारा तळमळत होता, मी त्याला पाण्यात टाकले.
आणि असं म्हणताच त्याच्या त्या भोई मित्रांनी त्याला खूप बदाडला, गाडगेबाबांना खूप मारलं आणि त्याला सांगितलं की तू आजपासून आमच्या बरोबर येऊ नको. तो म्हटला, अरे त्या जीवाला, त्या मुक्या जीवांचा जीव घेऊन तुम्हाला काय मिळणार आहे, त्यापेक्षा तुम्ही दुसरं काहीतरी भाकरी खा, हे खा, ते कशाला खाता. अशा पद्धतीचा बालपणातच त्यांच्या मनामध्ये भूतदया, प्राणीमात्रावरती दया करण्याची त्यांच्यामध्ये एक जागृती निर्माण झाली आणि तीच जागृती त्यांनी पुढे इतकी वृद्धिंगत झाली की त्यांनी पूर्ण आयुष्यभर लोकांना आपल्या ह्या संदेशांमधून, ह्या भूतदयेमधून प्राणीमात्रांवरती दया करा, प्राणी पक्ष्यांवरती दया करा, म्हणजेच आपल्याला ह्या बालकांना, लहान मुलांना असे संदेश दिलेले आहेत की त्यातून आपल्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळते. म्हणजेच भुकेलेला अन्न, तहानलेल्याला पाणी, निर्वस्त्राला वस्त्र ह्या तुम्ही द्या आणि यातच तुमचा खरा देव तुम्ही शोधा. आणि हा देव शोधण्यासाठी आपल्याला मंदिरात जायची गरज नाही. आता सरांनी फार सुंदर अशी कविता म्हटली आणि सकाळला माननीय मुख्याध्यापकांनी बऱ्याच त्यांच्या जीवनावरती त्यांचं जीवन कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची कलाटणी मिळाली आणि कशा पद्धतीने त्यांनी प्रबोधन केलं हे पण सांगितलं. परंतु त्यांनी त्यांचा एक प्रसंग सांगतो की त्या कवितेमध्ये तुम्ही म्हटलंय की दाभोळकरांनी गाडगे बाबांविषयी सांगितलं की गाडगेबाबा वारीत जात होते. वारीत जात असताना ते कधीच मंदिरात गेले नाही. त्यांना माहिती आहे मंदिरात देव नाही. तो देव शोधण्यासाठी आपण मंदिरात जातो, आपण उपवास करतो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे होम हवन करतो. ते करण्यापेक्षा आपल्याला देव शोधायचा असेल तर प्राणीमात्रामध्ये देव शोधा, देव शोधायचा असेल तर दुसऱ्यामध्ये शोधा, आपला चांगुलपणा त्याला द्या, त्याच्याकडून जे आपल्याला आशीर्वाद मिळाला. आशीर्वाद म्हणजे काय, की तो जो तृप्त होणार आहे आत्मा समोरचा, म्हणजे एखादा उपाशी असेल त्याला जर तुम्ही अन्न दिलं आणि त्याचा जो आत्मा तृप्त झाला, तो आत्मा तृप्त झालाच म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी देव दिसला. एखाद्याला आपण त्याची गरज आहे, ती गरज भागवली, ती गरज भागवल्यानंतर त्याला जो आनंद मिळाला तो आनंद माझा म्हणजे मला त्या ठिकाणी देव मिळाला. म्हणजे कुठलाही देव म्हणजे हा काही अशी एक वस्तू नाही की तो तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्हाला ज्या कवितेत म्हटल्याप्रमाणे पापा पुण्याचे घडे भरतील. पापा पुण्याचे घडे एकच आहे, आत्मिक समाधान. आत्मिक समाधान कशामध्ये आहे की तुम्ही समोरच्याला जेवढा आनंद देता येईल, त्याच्या दुःख आपण वाटून घेता येईल, त्याचं दुःख कमी करता येईल, याच्यातच देव आहे.
माझे सहकारी मित्र पर्यवेक्षक इंगळे सर, टकोर सर, विचार मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ शिक्षक बंधू आणि भगिनी, समोर बसलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र, आपण महामानवांना अभिवादन करण्यासाठी बऱ्याच वेळा या ठिकाणी जमतो आणि महामानवांना आपण अभिवादन करतो. त्यांचे विचार आपण काही घेत नाही. काही संत इतक्यातच उगे सरांनी सांगितलं की कृतीतून शिक्षण देणारे संत फार कमी. बोलण्यातून असं वागा, असं करा, तसं करा, उपदेश देणारे खूप आहेत, पण कृतीतून शिक्षण देणारे, कृतीतून संदेश देणारे गाडगे बाबा अद्वितीय. म्हटलं जातं सिंहाला पाहे वनात, गाडगे बाबांना बघावे कीर्तनात. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे शब्द कानी पडावे आणि हजारो माणसांच्या जनसमुदायात उभे असलेले गाडगे बाबा डोळ्यांसमोर दिसावे. डेकोजी झिंगराजी जानोरकर उर्फ गाडगे बाबा यांचा जीवनपट म्हणजे एक धगधगता अग्निकुंड आहे.